नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत नगरपालिका निवडणुकीचं मतदान हे येत्या 20 तारखेला होणार आहे आणि 21 तारखेला नगरपालिका निवडणुकीचा निकाल देखील लागणार आहे. महाविकास आघाडी मोठ्या संख्येने प्रचारात उतरलेली पाहायला मिळते. महाविकास आघाडीच्या उमेदवार सीमा अब्दुल हफीज या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर राष्ट्रवादीकडून सुनीता मनमोहन बाहेती या देखील आहेत आणि भाजपाकडून सुषमा शिवदास बोड्डेवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे जाकीर भाई आहेत. कसा चालू आहे प्रचार तुमचा?
प्रचार तर एकदम व्यवस्थितपणे चालू आहे आणि जनतेचं पण प्रतिसाद शहरामध्ये आम्हाला मिळत आहे आणि नक्कीच महाविकास आघाडींचा इथं विजय दणदणीत होणार आहे, याबद्दल काही दुमत नाही आहे.
भाजपाचे शिवदास बोड्डेवार जे आहेत ते तुमच्या उमेदवाराला भगिनी म्हणतात, बहीण म्हणतात, माझी क्लासमेट आहे म्हणतात आणि माझी क्लासमेटच माझी प्रतिस्पर्धी आहे म्हणतात. कसं बघता याच्याकडे?
नाही, राजकारणामध्ये बहीण भाऊ हे काय जास्त बघायला भेटत नाही, कारण की एका एका घरात चार चार उमेदवार आहेत, कोणाचा भाऊ उमेदवार आहे, कोणाची बहीण उमेदवार आहेत, तर हे याच्यात काही बघण्यासारखं आणि याच्यात बोलण्यासारखं काही अर्थ नाही, मला असं वाटतं.
मग राष्ट्रवादीचे सचिन दगडू म्हणतात, जे तुमच्या या प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार आहेत, बहीण त्यांनी मानले तर त्यांनी भाऊबीजेचं गिफ्ट देऊन माघार घेऊन टाकावून विजयी करावं त्यांना.
राजकारणामध्ये असले कुठले गिफ्ट दिलेले जात नाहीत भाऊबीजाचे वगैरे. हे राजकारणामध्ये समाजासाठी काम करायचं असते आणि समाजामध्ये काम करत असताना असले कुठले भाऊबीज वगैरेचे गिफ्ट दिले जात नसतात. हे आपले फॅमिली रिलेशन असतात भाऊबीज वगैरे, ते दिवाळीला दिलेले असतात. आता दिवाळी संपलेली आहे.
अशी देखील चर्चा होते या वक्तव्यामुळं की तुम्हाला जिंकवण्यासाठी उभा केला उमेदवार भाजपने.
पुन्हा विचारा कट.
तुम्हाला जिंकवण्यासाठी अशी चर्चा होते जनतेमध्ये की तुम्हाला जिंकवण्यासाठी भाजपने उमेदवार उभा केला, तुम्हाला काढण्यासाठी, राष्ट्रवादी येऊ नये म्हणून.
नाही, याच्याबद्दल तर काही जास्त बोलणार नाही मी.
का ते विरोधक आहेत? तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे?
हां, आमचे प्रतिस्पर्धी सचिन दगडू आहेत.
नाही नाही, नगर अध्यक्षपदाचा तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे?
हां, नगराध्यक्ष आत्ता प्रतिस्पर्धी आमची लढाई आहे भाजपसोबत. आणि मागे एक डॉक्टर साहेबांनी जे फॉर्म काढून घेतलात की त्यांना वाटत होतं मताचं विभाजन होईल आणि भाजप हा पराभव होईल. भाजप तर पराभव होणारच आहे, काँग्रेस हे जिंकणार आहे, महाविकास आघाडी हे जिंकणार आहे, याच्यात काही दुमत नाही. या अगोदर पण आम्ही बोललो आणि यांनी किती जरी फॉर्म काढून घेतले तर जनता आमच्यासोबत आहे.
बरं, क्यातमवारांनी जे काही फॉर्म मागे घेतला, कसं बघता क्यातमवारकडे, डॉक्टर क्यातमवार?
क्यातमवार साहेबाचं नाव घेतलं की असं मजाक केल्यासारखंच वाटायला लागलं आहे, पण कसं आहे आता सांगायला नाही पाहिजे, ते पण मोठे नेते आहेत, काँग्रेसमध्ये गेले, त्यांचे पण चार धाम झालेत, पुन्हा शिवसेनेमध्ये आले, पुन्हा भाजपमध्ये आले, आता पुन्हा भाजपमध्ये आले. आता हे काय खेळ चालू आहे, कधी फुदक्के मैके में कधी फुदक्के ससराल में, हे कळतच नाही यांचं राजकारण काय चालू आहे ते. तर याबद्दल काय जास्त बोलण्यात अर्थ नाही.
क्यातमवार जे आहेत त्यांनी म्हणजे ज्यांनी त्यांच्यासोबत खेळी खेळली, म्हणजे भाजपाने त्यांना धोका दिला, उमेदवारी देतो म्हणून लालूच दाखवली पण उमेदवारी दिली नाही, त्यांचेच पाय धरले क्यातमवारांनी.
ह्याच्यामध्ये कॅतमवार साहेबांचा राजकीय बळी घेण्याचं काम झालेलं आहे बघा. आता साहेबांनी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस त्यांचं व्यवस्थित मान होतं, सगळ्या गोष्टी होत्या आणि काहीतरी आता भूलथापा देऊन साहेबांना तिकडे घेऊन गेलेत. MLC देतील, आमदारकी देतील, काय देतील म्हणून भूलथापाला ते साहेब पण बळी पडलेत. तो सरळ माणूस आहे आणि त्यांना डावपेच नाही माहीत नसताना त्यामुळं त्यांचा राजकीय बळी झाला असं मला वाटते.
बरं, काय अवस्था आहे तुमच्या प्रभाग क्रमांक 12ची सध्या?
प्रभाग क्रमांक 12मध्ये घाणीचे साम्राज्य तर पसरलेलं आहे. परवा 2 दिवसाखाली फौज फाटा घेऊन 10-12 नगरसेवक घेऊन प्रस्थापित इथं आले होते. खुर्च्या टाकून माझ्या वार्डामध्ये येऊन बसले 12 नंबरमध्ये आणि पुन्हा ही अवस्था झाली. आणि म्हणतायत की मी सकाळी 5 वाजता उठतो. 5 वाजता उठले आणि त्या दिवशी तुम्हाला फक्त 5 वाजता उठायचं होतं का? आज का उठले नाही, काल का उठले नाही तुम्ही? हे बघा सगळे घाणीचे साम्राज्य.
बरं.
हां, हे दवाखाना बघा, या दवाखान्याकडे ती सगळे लहान मुलं या दवाखान्यामध्ये आरोग्यांचं यांचं प्रॉब्लेम आलेला आहे. हां, फक्त खबरस्थान आहे इकडं बाजूला, हां, आणि इकडं देवस्थान पण आहे एक मोठं, हां, हजरत अली इथं देवस्थान आहे हैदर अलीचं, तिथं असं घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. आणि हे बाईटमध्ये म्हणतायत युवा क्रांती चॅनलला की आम्ही 5 वाजता उठून रोज साफ करतो. मग आज का उठले नाही तुम्ही, काल का उठले नाही? हां, हे उगं फक्त तुम्हाला प्रसिद्धी करण्यासाठी करायचं होतं का? आणि पूर्ण शहरामध्ये तुम्ही जागोजागी जाऊन बघा, जिथे जिथे यांनी कचरा साफ केला का तिथं अजून यापेक्षा दुपटीनं कचरा झालेला आहे. आणि तसेच विशेष म्हणजे सांगण्याचं, शहरामध्ये यांच्याकडं कचरा व्यवस्थापनाचं डम्पिंग हॉल कुठेही नाही, डम्पिंग हॉल टच भरलेले आहेत. 4 वर्ष हे प्रस्थापित सत्तेमध्ये होते, त्यांना डम्पिंग हॉल उपलब्ध करून देता आलं नाही आणि हे निघाले 5 वाजता उठून कचरा साफ करायला. हे जनतेला कळालेलं आहे, हे नाटक आहे, सगळ्या गोष्टी नौटंकी चालू आहे, बाकी काही नाही.
बरं, मग आता हे कचरा कोण उचलणार आहे?
हे कचरा कोण नाही, आता आम्ही आमच्या स्वखर्चाने उचलू आणि प्रशासनाला कळू. शिवसाहेबांचं काम आहे, नाल्या तुंबट भरलेले आहेत, शिवसाहेबांना कळू आम्ही हे कचरा साफ करून घ्या. ही नाली बघा कशी भरलेली आहे, आळ्या त्याच्यात पडलेल्या आहेत, आरोग्य लोकांचं धोक्यामध्ये आलेलं आहे तरी यांना कळत नाही. अजून उद्या आता 5 वाजता उठतील मला असं वाटते. या अगोदर मी बाईट दिली होती तर 5 वाजता उठले होते, अजूनही उद्या उठतील, काय सांगतात नाही ह्याचं परिस्थितीसाठी.
बरं, आपल्यासोबत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवारच म्हणावं लागेल, उमेदवार आहेत, शहर अध्यक्ष आहेत. सकाळी 5 वाजता उठून त्यांना सवय आहे 5 वाजता उठायची आणि कचरा साफ करायची. चांगलं काम करण्यात काय वाईट आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, हे टाईम नाही ना, आचारसंहिता लागलेली आहे. ते 8 नंबरमध्ये उमेदवार खंबे लावायले आणि
सेंटर घ्या,
जे आपले
जवळ या, झूम करू नका, जवळ.
गुत्तेदार जे आहे साफसफाई करणारे, त्यांना आता वसमतमध्ये त्यांना एकदम टेन्शन झालेलं आहे. सगळे कोणी आपले लोक सांगायले की घाणीचं साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे, नाल्या भरलेले आहे, कचरा जिथं तिथं पडलेला आहे. त्यामुळं त्या लोकाकडं गेले ते आणि त्यांना वकील संघाने आणि जिथं जिथं ते मिटिंग घ्यायले, रस्ते जे आपले झाले एक वर्षाच्या आत हे आपले रस्ता तुटला, जुनी नगरपालिका समोरचा, तर हे इतकं भ्रष्टाचार केली या लोकांनी हा की ज्याचं लिमिट राहिली नाही. वसमतला गुत्तेदारी करून लाईटं बसवले, लाईट्यामध्ये इतके पैसे कमवले की त्याची लिमिट राहिली नाही. तर या लोकांनी फक्त 4 वर्षामध्ये सगळं आपले हद केली आणि हद इतकं बघा मागं कचरा बघा किती आहे, कचऱ्यामध्ये पैसे कमवले, लिमिट नाही, कचऱ्यामध्ये इतके पैसे कमवले या लोकांनी.
नाणेगावकर साहेब म्हणतात माती दगड बरोबर वजन करून बिला करून
आहे ना, 100% खरं आहे. बिलं काढले, मोठे झाले हे लोक.
सचिन दगडू म्हणतात यात काही तथ्य नाही.
सचिन दगडू काय होतं ते शिवदास बोड्डेवार टीका करायला, शिवदास बोड्डेवारनं त्याला मोठं केलं. आता ते जिथं आहे त्यांना कधी नाव ठेवील ते काय कळणार नाही. ते ते कचऱ्यामध्येच इतकं मोठं झाले ना, दुसरं कुठं कमी झाली यांची. सचिन दगडू काय होते पूर्ण वसमतला माहीत आहे. हां, ज्यानं राजकारण शिकवलं त्याला ते राजकारण शिकवायला ते.
तुमची फाईट कोणासोबत?
आमची फाईट भाजपसोबत होणार. गव्हर्मेंट त्यांची आहे आणि जिकडं तिकडं भाजपची आहे. आमचं हाफिजभाईचं काम आहे चांगलं आणि दोनदा नगराध्यक्ष राहिलेले आहे, सेक्युलर माइंडचा माणूस आहे, सर्व जाती धर्माला ते घेऊन चालणारा माणूस आहे. ज्या आमदार साहेबांना ज्याला तिकीट दिलं ते एक जातीवादी माणूस आहे. त्यानं RSSचा आणि बजरंग दलचा तोगड्याला आणून वसमतचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा लोकांच्या मागं आम्ही तर कधी राहणार नाही आणि आमचे समाज जे त्यांच्या मागं फिरत आहे त्यांनाही मी सांगत इच्छितो की हे माणूस जे आहे तर जातीवादी आहे, यानं जे आहे तर वसमतचं वातावरण खराब करण्यासाठी फौजपटका तयार केलेला आहे आणि जिथं त्याला तिकीट भेटलं नाही तर आता इकडं येऊन त्यानं तिकीट घेतलेलं आहे. तर सर्वांनी सावध राहावं हीच विनंती करतो मी. वसमतचं वातावरण चांगलं आहे. आम्ही दिवाळी साजरी करतो, आम्ही गणपती साजरा करतो, आम्ही आंबेडकर जयंती साजरा करतो, आम्ही सर्व समाजामध्ये मिळून मिसळून राहतो आणि तीच पद्धत हाफिजभाईची आहे. हाफिजभाई इथं सर्व समाजाच्या लोकाला घेऊन चालतात, पण हे जातीवादी जे लोक वसमतला शांतता भंग करण्यासाठी तयारीत आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी हाफिजभाईसोबत राहावं हे विनंती करतो.
दुसरा विषय असा आहे की क्यातमवार साहेब यांना भाजपने उमेदवारी देण्यास ज्यावेळेस डावललं त्यावेळेस त्यांनी अपक्ष लढण्याची तयारी केली, हे तर मान्य आहे तुम्हाला. मग क्यातमवार साहेब असे म्हणत होते त्यावेळेस ज्यावेळेस अपक्ष लढण्याची तयारी करत होते की नवा चेहरा पाहिजे, 35-40 वर्ष हे जुने जुने तेच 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 चेहरे नको, आणि पुन्हा भाजपमध्ये जाऊन बसले आणि तेच चेहरे पाहिजे का आता?
नाही, त्यांना क्यातमवार साहेबाला राजकीय लोकांनी त्रास दिला त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये ज्याने विकत घेतलेली जी प्रॉपर्टी आहे त्यांना तिथं त्रास देण्यात आलेला आहे. आणि राजकीय माणूस नाही, ते सरळ माणूस आहे. त्याचा सर्व पक्ष दोघंही पक्षांनी त्याचा बळी घेतलेला आहे. डॉक्टर साहेबांनी राजकारण करूच नये, आपला दवाखाना सांभाळावा आणि राजकारणामध्ये ह्या भोळ्या भाळ्या माणसाचा बळी घेतलेला आहे.
नाही, ठीक आहे, आपला दवाखाना सांभाळणं हे योग्य आहे. डॉक्टर जयप्रकाश मुंदडा डॉक्टरच होते, आमदार झाले 3 टर्म. पण मला एक गोष्ट सांगा की ज्यावेळेस अपक्ष लढत होते डॉक्टर क्यातमवार त्यावेळेस 35 वर्ष नको, हे चेहरे नको, आता भाजपमध्ये गेले तर ते चेहरे पाहिजे का, याच्यावर सांगा.
नाही, डॉक्टर साहेबाला जे बोलले त्याच्यावर ते ठाम राहिले नाही आणि डॉक्टर साहेबांना आपल्या जुन्याच घरी यावं माझी अशी इच्छा आहे.
म्हणजे ते सुद्धा जुना चेहरा, हे सुद्धा जुना चेहरा, तिकडे आलं पाहिजे का रे?
नाही नाही, डॉक्टर साहेबाचा बळीच पडला ना.
हां,
भाजपवाले घेऊन फिरायले, एकनाथ शिंदेवाले घेऊन फिरायले, त्यांना थोडा टेन्शनमध्ये येते की त्यांना थोडा सतवण्यात आलेला आहे.
बरं, त्याचं म्हणणं आहे की मी अपक्ष होतो तेव्हा माझी सीट येत होती आणि ज्यावेळेस भाजपमध्ये गेले त्यावेळेस म्हणतात की माझ्या सीटमुळं मताचं विभाजन होऊ लागलं आणि भाजपची सीट धोक्यात येऊ लागली.
नाही, भाजपसोबतच आहे आता सध्या, तर ते भाजपसोबतच आहे आता त्यांचे.
नाही, पण ज्यावेळेस भाजपमध्ये नव्हते त्यावेळेस कॉन्फिडन्स होता, फुल कॉन्फिडन्स होता की माझी सीट येणार, पण भाजपमध्ये गेले त्यावेळेस अरे माझ्याकडून धोका आहे, म्हणजे काय झालं असं?
नाही, आता काय, आता त्या मधल्या गोष्टी सर्व लोकांना माहीत आहे काय काय झालं त्यांच्यासोबत. हां, आणि त्या गरीब डॉक्टरचा बळी पडला, इतकंही का सांगणार मी, दुसरं काय सांगू शकत नाही.
बरं, आता तुम्ही म्हणताय की तुमची फाईट भाजपसोबत आहे, तर भाजपचे जे कॅन्डिडेट आहेत ते म्हणतायत की तुमच्या ज्या उमेदवार आहेत त्या माझ्या भगिनी आहेत, क्लासमेट आहेत. मग राष्ट्रवादी म्हणते की त्यांना भाऊबीजचं गिफ्ट देऊन टाका, माघार घ्या, त्यांना जिंकू बाबा, कशाला हे करता.
अरे बा, सचिन भाऊ जे म्हणायले, सचिन भाऊ स्वतः शिवदास बोड्डेवारच्या आशीर्वादाने इतके मोठे झालेले, ते त्यांना काय म्हणत होते, आता ते सध्या कुठं आहे? सचिन भाऊनं वसमतमध्ये 4 वर्षामध्ये काय काय केलं पूर्ण वसमतला माहीत आहे. आज ते कुठं आहे, पहिले कुठं होते, तर त्यांना जास्त बोलू नये, इतकं सांगतो.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की आपण प्रभाग क्रमांक 12मध्ये आहोत आणि कन्हैया बाहेती जे काय म्हटले होते की सकाळी 5ला उठून मी वसमत शहरातला कचरा साफ करत असेल तर त्यात काय वाईट आहे, तर चांगलं काम करणाऱ्यांनी टीका करू नये. पण आज पाहतोय आपण की पुन्हा या ठिकाणी कचरा झालेला आहे. तर जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार म्हणतायत की आज तुम्ही सकाळी 5ला का उठले नाही, बरोबर असं म्हणताय ना?
खरं आहे, बिलकुल 100% खरी गोष्ट आहे. आज 5 वाजता उठायला यांना काय झालं ते मला कळालं नाही, पण त्यांनी दररोज उठून करायला पाहिजे. निवडून ये न येऊ, समाजसेवा करायचं त्यांचं काम आहे, ते पहिले समाजसेवा केलेले असं म्हणतायत ते. तर मला वाटतं की त्यांनी हां ग्रामीणमध्ये जाऊन केली, शहरात काही केलेलं नाही असं मला वाटते.
ग्रामीणमध्ये.
थोडं रोज उठून त्यांनी 5 वाजता कचरा साफ करावा, बरं होईल सगळ्यांसाठी, जनतेसाठी, आरोग्यासाठी.
बरं बरं, आता दुसरा एक गोष्ट विषय असा आहे की ठीक आहे, तुम्ही म्हणताय की चांगलं नातं आहे बहीण भावाचं, ठीक आहे, पण भाजप देखील तुमचा प्रतिस्पर्धी आहे, तुम्हाला देखील त्यांचा विरोध करावा लागेल. तुम्ही विरोध करताना दिसत नाही.
भाजपचा विरोध यांनी का करत नाहीत? आता यांची काय खेळी?
तुम्ही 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 भाजपचा विरोध करत नाही?
आम्ही भाजपचा विरोध करतो खुलून. आम्ही भाजपचा विरोध करायला लागलो. आम्ही खुलून तुतारीची दस्ती घालून, महाविकास आघाडीची दस्ती घालून आम्ही काम करतोय, प्रचार करत आहे.
भाजपची सीट किती नंबरला राहील?
भाजपची सीट ही तिसऱ्या नंबरला राहील. नाही, सॉरी, दुसऱ्या नंबरला भाजपची सीट राहील आणि तिसऱ्या नंबरला ही घडीची सीट राहणार आहे. आणि यांनी किती जरी पैसे वाटले, परसाव किती बरसात जरी केली, ते जनतेच्या मनामध्ये हाफिजभाई आहेत, काँग्रेस आहे, महाविकास आघाडीचा हे निश्चित त्यांचा विजय निश्चित आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार होते आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी प्रचंड मतांनी विजयी होईल अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.